गोड गोड.
हाय. थोडंसं वेट करा, थोडं अजून थोडी जॉईन होत आहेत.
बा, हाय बोल. नीट बोल बाळा. तू दिसत नाही बाळा अंधारात. इकडे हो ना, ह्या ह्या साईडला. हाय हाय, कोणी कोणी जॉईन झालेलं आहे, thank you. तर हाय. तर ॲक्च्युली
पप्पा कुठे आहेत? पप्पा.
तिकडे गेलेत. तू उठून बस ना बाळा. हाय बोल ना सगळ्यांना. बघ ना.
कुठे गेला पप्पा?
बघू ना, तुला आपल्या चॅनलला सगळे जॉईन होत आहेत. बघ ना बाळा. हाय, thank you, thank you म्हणा. Thank you join झाल्याबद्दल.
Thank you.
तर गाईज, ॲक्च्युली माझे ना 1 lakh views झालेले आहेत चॅनलला, तर सबस्क्रिप्शन ॲक्च्युली खूप कमी आहेत. तर प्लीज गाईज, तुम्ही सपोर्ट करा सबस्क्रिप्शनसाठी आणि काही माझ्या चॅनलमध्ये काही चेंजेस हवे असतील किंवा कंटेंटची ग्रोथ हवी असेल तर तुम्ही मला खरंच सजेस्ट करा. तुमचं ॲप्रिशिएशन आहे मला. काही तुम्ही कमेंट करून सांगू शकता काही अपडेट असतील तर. तर लँग्वेज अंडरस्टँड होती ना माझी लँग्वेज? मराठी लँग्वेज आहे.
कुठे आहे?
तर गाईज, प्लीज लेफ्ट होऊ नका आणि माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ॲक्च्युली खरंच एक एक व्हिडिओ करण्यासाठी, सगळं मॅनेज करण्यासाठी खरंच खूप कष्ट लागतात. इझी नाही आहे. मी तर आत्ताशी स्टार्ट केली आहे मी, म्हणजे मला 2 महिने झालेत. तर पण तसं व्हिडिओ मी खूप अपलोड केली आहे, पण तसे मला सबस्क्रायबर नाही आहेत.
असे करायचा.
तर गाईज, प्लीज तुम्ही कोणी कोणी जॉईन झाला आहात ना, तुम्ही एक क्लिक करा फक्त सबस्क्रिप्शनसाठी, खूप महत्त्वाचं आहे.
असे करायचं.
बाळा, ते ठेव ना आता. आता हे तुझं होमवर्क कर ना, टीचरनी सांगितलेलं. पिलू, ते ठेव आता, करायचं तसलं. उठ उठ.
असे
उठ बाळा.
असे करायचा. हे बघ.
तर तुम्ही हाय करू शकता चॅट बॉक्समध्ये, कोणी कोणी जॉईन झाले आहेत, सो मला समजेल. बा, हे मला सांग काय काय आहे. तुला टीचरने शिकवलेत ना, काय काय आहे सांग मला. तुझंच आहे हे. हां, उठा उठा, मला सांगा.
B S M.
हां, सांग काय ते.
A for apple.
हां.
A for apple.
A for apple. हां, पुढे?
B for elephant. B for
बी तिथे आहे का? हे काय ना? हां, बरं, ठीक आहे. हां, ठीक आहे, सावकाश सांग. हां.
Apple.
Very good.
A for Apple.
हां. हां.
A for apple.
पुढे सांग ना. ह्याला काय सांगितलं तुला टीचरने?
A for cat.
Ant. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि हे?
A for Elephant.
Very good, nice nice. Pen आणि नको करू, पेन्सिल देत तुला, पेन नको घेऊ, तसा बुक खराब होतं. आता बीला या, बीला या. गाईज, कोणी कोणी तुम्ही जॉईन झालात ना, दोघे जर नवीन कोणी असेल ना, प्लीज सबस्क्राईब करा, व्हिजिट करा माझ्या चॅनलला, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुस्तका नाही बघू.
तुमचं प्रेम आणि सपोर्ट असू देत माझ्या चॅनलला. बा, हे सांग, B for?
Ball.
Very good. आणि बी फॉर अजून हे काय काय सांग सगळं.
Cat. Bat.
Very good. आणि हे?
Bus.
Very nice.
हे कोणाचा बस आहे?
हे तुझ्या स्कूलची बस आहे.
कोणाचा?
तुझ्या
हे कोणाचा आहे बस?
तुझ्या स्कूलची आहे.
माझ्या कोणचा?
हा, पेननी नको करू काहीच बुकवर. हा, सांग आता. C for?
Cat.
Very good. आणि आज हे?
B for cup.
Very good. हे?
Car.
Very nice.
ए
हा, आता सांग, डी फॉर सांग.
डॉग.
Very good.
Dog नाही, कुठला?
हा, बल. हा, आणि हे ह्याला काय म्हणायचं?
कुठला सर? कुठ?
डक.
डक.
Very good. आणि ह्याला?
डॉग म्हणजे
ए, पेनी नको करू. ह्याला काय म्हणायचं बाळा?
A for
ह्याला काय म्हणायचं? लवकर सांग पटकन.
doll.
Very good, nice. चला, नेक्स्ट.
A for apple.
आता हे ई फॉर सांग. ई फॉर. गाईज, कोणी कोणी जॉईन झाले असतील ना नवीन, तर प्लीज तुम्ही हाय करू शकता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
Apple.
ए बाळा, तसं नको करू, पेननी नको करू. E for, E for.
आता टीचर लागली.
मग टीचर रागवते, तुला म्हणलं होतं नको करू म्हणून.
आता ना करा.
हा, नाही करू. चल, फक्त बोटाने कर ना, बोटाने सांग ना मला, बोट असं हे करून ठेवून. E for?
Elephant.
हा, व्हेरी गुड. ई फॉर हे?
Elephant.
हे काय?
Elephant.
ते एलिफंट झालं. हे?
Elephant.
अरे बेटा, हे?
Elephant.
हे एलिफंट आहे.
Elephant.
हे एलिफंट आहे. हे?
Rainbow.
Very nice. आणि हे?
अंडा.
अंडा. अंडाला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
अंडा.
एग.
Yeah.
हा, आता सांगायचं F. F for?
Fish.
Very good. हे?
कर.
ह्याला काय म्हणायचं? काय म्हणायचं सांग बरं.
कडवा.
कर्व. फिंगर आहे, फिंगर.
फिंगर.
आणि एफ फॉर हे?
फिंगर.
हे?
फॅन.
Very good. हाय, कोणी नवीन जॉईन झालं असेल तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट आणि प्रेम असू दे. तू सांगितलं ना, परत एकदा घ्यायचं का?
चला.
परत प्रॅक्टिस घेऊ अजून एकदा. आ
दीदी साका.
हा, चला चला, स्टार्ट करा. ए फॉर सांगा बघू. तुला गुड बॉय म्हणतात का हे? तू गुड बॉय आहे का नाही बघू बरं. हा.
B for
हा.
bat.
हा.
B for bat.
हा. Bat कुठे आहे? ती बॅट आहे का? ती बॅट आहे.
B for
हा.
Very good, ball. आणि हे?
I.
हा, नीट सांग. हे B for?
B S M.
B says ब. Very good. परत?
B M.
हां, उठून बस ना, नीट सांग ना. असंच तो का अभ्यास असाच असतो?
B for bat.
Very good.
Bus.
Very good. आता एच राहिलं ना, बी ला सांगितलं तू, एच नाही सांगितलं.
Aeroplane.
Very good. परत?
Apple.
Very good.
A for apple.
Very nice. परत?
A for cat.
हा, अँट.
And.
हां, आता सीचं, सीचं.
हे म्हणलं ना मग.
अजून एकदा आपण प्रॅक्टिस घ्यायची ना आपल्याला पूर्ण, तुला यायलाच पाहिजे. हा, सांग.
हे करायचं.
हां, ते काढू ना, एवढं झाल्यानंतर हीच काढतो.
मला. हे करायचं.
बरं, काढू.
Cat.
Very good.
Cup.
Very nice.
Car.
Very good. किती हुशार आहे माझं बाळ. आता हे सांग.
Dog.
Very good.
Doll.
Very nice.
Duck.
ओहो, किती सुंदर सांगायला लागलाय.
Finger.
हा, फिंगर. हा, आता ईच सांग आधी, ईच. हा.
काय?
फिश.
पीस.
हा.
फॅन.
Very good. आता हे?
Finger.
Very nice.
Eyeball.
Very good.
Elephant.
Very good.
Tongue.
हा, किती छान आहे. ए पर्यंत झालं ना बाळा तुला आता? ए पर्यंत शिकवलेत ना?
आता काय करायचं?
आता ह्यातलं सगळे सांग मला, ह्यातलं सांग सगळे. हा, शिम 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 शिम.
हे कुठं गेलं? कुठं गेलं?
इकडं इकडं.
कसं कसं गेलं? हा.
कोणी केलं तुझ्या? कोणी केलं? तसं नाही, फरशीवर नाही करायचं. चल इकडे.
निघते का नाही? गणव लागलं. आता नाही काढ मम्मा.
मग इकडेचा शहाणा बाळ आहे ना तो, गुड बॉय आहे ना.
आता तिथे लागते मला.
इथे सांग मला, सगळं सांग. इथे लास्ट रिव्हिजन आहे आता तुझी एफ पर्यंतची पूर्ण. चल, हे काय?
बॅट.
Very good. हे काय?
एलिफंट.
Very nice. हे काय?
कॅट.
हा, व्हेरी गुड. हे?
काय काय?
अँट, अँट, मुंगी. हे काय?
Cup.
Very nice.
Eyeball.
Very good.
Ball.
Very good.
Doll.
Very good. हा.
Finger.
Very nice. Clap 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 clap. किती बाळ माझं हुशार झालंय. आता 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 बंद नाही करायचं.
आता बंद करायचं.
यातली पोयम बघायची आपल्याला. पोयम पण तुला टीचरने शिकवलेत ना?
कोणती पोएम शिकवलेत बाळा तुला?
जोकर वाला आहे.
जोकरवाला कोणतं?
ए जोकर आहे.
कुठे आहे जोकर? तुला कोणती पोएम शिकवलं टीचरने, सांग बरं.
इथं जोकर.
हा, जोकर. हा, चल, जॉनी जॉनी नको. One two buckle my shoe सांग. आ.
One two buckle my shoe. One two buckle my shoe. One two buckle my shoe. One two buckle my shoe.
पुढे.
Three four shut. Three four shut. Three four shut.
Five six.
Five six shut.
Five six, pick up the stick.
Five six finger.
Five six, pick up the sticks. बरं, हळूहळू. सॉरी. नाही, मी मारते, मी मारते तुला. हं? हं? लागलं. हां, five six, pick up the stick.
Five six finger.
Seven eight.
Seven. Big fat ten.
Seven eight.
Mama.
Set them straight.
Big fat ten.
Nine ten, a big fat hen.
A big fat ten.
Nine ten, a big fat hen. किती हुशार आहे माझं बट्टी, माझी शोने. हा, bits of paper.
Bits of paper.
Bits of paper.
Bits of paper.
Lying on the floor.
Nine me four.
Lying on the floor.
Nine me.
Make them place, make the place and tidy. Pick them up, pick them up, pick them up, pick them up.
हे.
किती छान आहे. One two.
Mama.
हा, कसं?
Bits of paper.
हा.
Bits of Nine me four.
paper. हा.
Nine me four.
हा.
असं म्हणतो.
हा. असं म्हणू. बरं, हा. Bits of paper, bits of paper.
असं म्हण.
हा हा, पेपर, बिट्स ऑफ पेपर. हा, बरं बरं, नाही, सॉरी सॉरी. मला मग तुझ्या, बरं, मला शिकव मग, शिकव. बरं, शिकव. मी म्हणते, तुझ्या मागे म्हणते. हा, तुझ्या मागे म्हणते. चल, म्हण.
Bits of paper.
Bits of paper.
Nine me four.
Lie on the floor.
Hard.
Pick them up, pick them up. म्हणले की आता तुझ्या मागे म्हणलं. One more time, one more time, one more time, one more time. चलो, हा, परत. सॉरी, आता तुझ्यासारखं म्हणते मी, तुझ्यासारखंच म्हणते. हा.
Bits of Paper.
H O paper.
M four.
Lie on the floor. हा.
मुगू किती?
हा, म्हण.
मन.
हा, म्हण.
B O paper.
Bed paper.
M four.
Lie on the floor.
Nikki P R.
Mickey fishy shine.
Pick
Pick them up. हा, आता नेक्स्ट नेक्स्ट.
बारिश आई बारिश छम छम छम.
बारिश आई बारिश आई छम छम छम.
निकल छता निकली हम.
निकले छता निकले हम.
पैसा गिरा.
देश गया.
गिर गए हम.
गिर गए हम.
ऊपर छता नीचे हम.
ऊपर छाता निकले हम.
ऊपर छता नीचे हम.
ऊपर छाता नीचे हम. Very good. One two one two.
मग तुला मला गुड का म्हणतो? Very good.
Very good.
म्हणतो.
मग काय म्हण?
मन अजून एकदा.
हा.
बारिश आली नको.
हा, one two buckle my shoe.
म्हणू.
One two buckle my shoe.
का म्हणू?
One two buckle my shoe म्हण बाबा, मला शिकू बाबा. One two buckle my shoe.
बारिश आली बारिश आई छम.
छम छम.
निकल छता निकली हम.
निकल छाता निकले हम.
पैसा गिरा.
फैस गया.
गिर गए.
गिर गए हम.
ऊपर छता नीचे हम.
ऊपर छाता नीचे हम.
ऊपर छता नीचे हम.
ऊपर छाता नीचे हम. गाईज, तुम्ही सबस्क्राईब करा आम्हाला.
ऊपर छता नीचे हम.
ऊपर छाता नीचे हम.
ऊपर छता नीचे हम.
ऊपर छाता नीचे हम. पुढे आता नेक्स्ट बस ना आता नेक्स्ट. बकल माय शो म्हण बरं. One two buckle my shoe.
One two buckle my shoe.
One two buckle my shoe.
One two.
पुढे म्हण की, मला सांग ना कसं आहे.
ऐ.
हा.
नाही.
म्हण ना बाळा, पिलू, म्हण ना, मला सांग ना कसं.
कुठं आहे राजा?
हा.
कुठं आहे?
कुठं आहे त्याचं? कुठं आहे?
मन.
इथं आहे.
लोटस.
हा, मिल.
लोटस.
मला शिकवतो का तू आज?
लोटस एला.
सगळे सेम सेम आहे ना, मग कुठलं आहे आता?
इथे लाव.
तू सगळं सेम सेमच केलं. हा.
लाव.
लावली की जोडी. आता कशाची लावू?
एजा कुठं आहे?
ह्याचं कुठं आहे? इथं आहे. ह्याचं कुठं आहे? इथं आहे.
थांब. एजा लावलं. कडवं.
मॅच मॅच.
कडवाचं कुठं आहे?
कडवं कुठं आहे? कडवं.
इथं कडायचं दिसत नाही तुला का?
आता इथलं सांग ना, बकल माय शूज.
थांब मम्मा.
बरं, नाही.
हे काढू दे याचा शिक्षक.
मॅच मॅच करतोय का तू? हो.
कुठे करू दे?
बाळा, तुझ्या बुक मधलं कर ना तू, काही पण कुठे पण करतोय.
दुसरं काढतो मम्मा.
हा.
तुला गोल गोल काढतो.
बर बाळा, तू मला पोयम म्हणून दाखव परत एकदा, परत एकदा दाखव बरं म्हणून. वन, टू
बघ शूज.
Three, four.
बघ shoes.
Three, four.
बघ shoes.
Three, four.
सात कदम.
Very good. Five, six.
सात कदम.
Five, six, pick up the sticks.
Pick
Seven, eight.
Seven, eight.
Set them straight.
आता म्हणतो याला काढून देतो इथं.
हां.
ह्याला द्यायला गोल.
हा.
याचं कुठे सर्कल?
हां.
याचं कुठे आहे?
हे काय आहे?
मम्मा, तुला.
हां.
तुला.
बरं, मला.
याचं कुठे आहे?
हां.
म्हणून.
सर्कल.
थांब, म्हणू नको.
म्हणू नको. बरं, सर्कल, ट्रँगल.
थांब.
मला होमवर्क देतो का तू मॅच करायला?
हा.
मग हे काय काढतोय सांग बरं तू, काय काढतोय तू?
हा, इथं काढून देतो मी, इथं लावले.
तू माझं मला पोएम म्हणून दाखवत नाही बाबा.
दाखवतो.
हं? तू असं काहीतरी करतो बाबा मला तू.
दाखवतो.
आ?
कसला?
तुझी पोएम.
मराठी फक्त काय?
मला ती पुस्तक आहे होय.
मराठी आहे.
मला ती नाही, हिंदी हिंदी.
हिंदी.
तुला काय शिकवलं त्याच्यातलं टीचर?
शिकवलंय.
हे शिकवलं तुला? काय आहे? रू रू ऋषीचं.
लुसी.
हा, अ अ अनार.
अनार.
आ आ.
आम.
Very good. E E.
E.
हा, हे बघ काय इथे सांग. E E.
चटणी.
हा.
चटणी.
चटणी नाही, इडली.
इडली.
चटणी आहे का ती? परत ई ई.
ई ई.
इख.
एक.
शुगर केन. इख म्हणजे काय? ऊसाची कांडी.
उसी.
उ उ उल्लू.
उ उल्लू.
परत उ उ ऊन.
ऊन.
उल, हे ऊन, इंग्लिशमध्ये उल. रू रू.
लुसी.
Very good. Clap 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 clap.
थोडी काढून लागलोय.
ए ए.
हे काढायचं आ?
हा, काढ.
बोल.
किती काढलाय तू सर्कल? किती छान छान सर्कल काढतो.
तुला काढतो.
बर.
तुला हे कसं इथे ते
सगळे तिथं जसं काढलं ना, मग एकाला एकच मॅच असतो ना, सगळ्यांना कसं मॅच होत होते बा? सांग, ए ए.
ए ए.
हा, इथे बघ, इथे बघ, काय आहे? एक.
ए.
आई आई.
I I.
ऐनक.
ऐनक.
ओ ओ.
ओ ओ.
ओखली.
उकली.
आऊ आऊ.
आव आव.
औरत, औरत.
औरत, औरत.
अम अम.
सीता कुंडेला.
आ?
शी.
अंगूर.
सीता कुंडेला.
आहा आहा नमः मन.
हा.
नमः. अ अ, परत परत, one more, one more time बाळा. अ अ, अनार मन बाळा.
अ अनार.
आ आ.
अनार.
आ आ.
अनार.
इकडे. अ अ अनार झालं. आ आ, आम.
आम.
E E.
E E.
Idli.
इडली.
परत ई ई, ईख.
एक.
Very good. उ उ.
उ उ.
उल्लू.
उल्लू.
परत उ उ.
उल्लू.
ऊन.
ऊन.
दुसरा उ. रू रू सांग.
दोरे
तुझं लक्ष नाहीये माझ्याकडे. उ रू रू.
दोरो.
ऋषी.
ऋषी.
सांग ना मग बाळा, तू मनाने सांग ना. ए ए.
ए ए.
एक.
एक.
आई आई.
आई आई.
ऐनक.
ऐनक.
ओ ओ.
ओ.
ओखली.
ओखली.
आऊ आऊ.
आऊ आऊ.
औरत.
औरत.
अम अम.
अम अ.
अंगूर.
अंगूर.
आहा.
आहा.
नमः.
अमया.
Thank you.
Thank you.
इथे इथे सांग ना मला. ईश्वरों को इनको चित्रों से मिलाए ये.
आम.
हा.
आम आम.
आम. परत शिकू मला, परत शिकू ना. काय?
अशी करायचा.
अनार.
माझ्याला.
हा.
मान असे करायचा.
तू काढून दाखव बरोबर तुझं बिना डॉटचं तुला येते का बरोबर तू काढ.
असे करायचं बघ, असे करायचं बघ.
तुला ट्रायंगल, रेक्टँगल ओळखायला येते का? सांगू का मी? दाखवू का? आ, ट्रँगल, रेक्टँगल, स्क्वेअर, सर्कल ओळखतो का? आ?
ए बाळा, चल बाय कर आता पिलो.
बाय.
उठ ना मग, उठ ना जागेवर ना जरा. उठ ना बाळा.
अभ्यास करायचा.
आता अभ्यास काय करायचं झालं ना, तुझा अभ्यास घेतला मी. ते काढत बसू नको सारखं तसंच.
मम्मा तुला.
मला ट्रायंगल रेक्टँगल सांगतो मग शेपचे नाव, मगच तुला मी पेन देणार.
इथे.
त्याच्यात न इथं सांगतो, इथं काढून का त्यात सांगतो, ह्यात सांगतो. सांग ना. हा.
हे कुठे गेला?
चलो चलो. फास्ट, आता झोपायचंय, चला. इथे सांग, बुक मध्ये सांग.
चुकलं थोडं, इथं चुकलं. दुसऱ्याचं काट नाही इथलं. कुठं आहे? कुठं आहे सांगा, कुठं आहे?
थांब देते, थांब तोपर्यंत थांब. तू सांग मला, सांग मला तोपर्यंत कर. ते अजून कोणी जॉईन झालं ना, थांब.
मम्मा, याच्यात नाव होतं मम्मा, याच्यातच होतं.
नाही, ह्यातच होतं बाळा.
नाही मम्मा, याच्यात नाव होतं.
हा.
Circle.
Very good.
Square.
हा.
Rectangle, triangle.
Very good. किती सुंदर सांगतोय. परत एकदा सांग, परत एकदा सांग. हा.
Rectangle, circle.
Very good.
Square.
हा.
Rectangle.
Very good.
Triangle.
Very good. किती छान आहे बाळ आहे माझं. हे कलर पण सांग मला. हा colour?
Yellow.
Black.
Black.
हा.
येलो.
हा, हा येल्लो आहे. ओके. हा इकडे बघ, पर्पल, पर्पल. हा हा.
निघलं.
जप.
मम्मी, कशाला आला?
हा व्हाईट.
ब्लॅक.
पेन आणि करू नको, घाण होते बुक. हा ग्रीन.
ग्रीन.
हा ब्लॅक.
ब्लॅक.
क्रॉ ब्लॅक कलरचा. This is sun, sun.
Yellow.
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 हा.
पाणी.
पाणी देऊ? जा घेऊन ये.
बस आता उद्या करूया.
उद्या करायचं, पण एवढं करू ना, एवढं प्रॅक्टिस घेऊ बाळा कलरची. पिलू.
हे मामी भेटतो.
हां, पाणी पिऊन ये. एवढे लास्ट घेऊ म्हणजे झालं. उद्या करू बाकीचं. Hi, thank you for the joining. Subscribe करा, विसरू नका सबस्क्राईब करायला. झालं का बाळा पाणी पिऊन? चल.
कोणाला? हा.
ये पटकन, चल चल, उशीर झालाय, चल.
मला भीती लागते.
कोणीच नाही, ये. ये ना बाळा.
नाही, भीती लागते.
मग मी आहे ना, भीती कशाची? चल पटकन कलर सांग.
हे लाईट कोण बंद केले?
आ, light खाली बंद झाले बाळा.
Black,
चल पट, पेन आणि नको करू घाण, बुक घाण व्हायला लागलंय. हा, मागच्याने कर. हा, black, crow, black, yellow, very good,
black, yellow, purple,
very good, white, very good,
red and
green, very good,
green, shirt,
orange, very good, red, apple red कलरचा असतो, रेड.
orange, green, apple, apple,
हा, red, apple red colour.
apple.
हा ढग कशाचा असतो? स्काय ब्ल्यू कलरचा.
नाही मम्मी.
लोटस पिंक कलरचा.
मम्मी नाही.
बाय बाय कर.
Bye bye.